3 वरती सुंदर कॅप्टन, 4 वरती शंभू,
अय बॅरिकेडच्या आतले उठा उठा उठा.
5 वरती सचिन लक्षा, 6 वरती भैरव लक्षा, 7 वरती सरदार मल्हार, 8 वरती सुंदर लक्ष्मणराव, 8 9 वरती शिट्टी आणि सोन्या.
स्वयंसेवक.
हा या मैदानातला
आत्ताचा गाडी मालकाला ॲम्ब्युलन्स मध्ये घेऊन यायचे शेजारी इथं.
63 सुटला, सुटला 63 सुटला आणि 63 मध्ये 9 गाड्या या ठिकाणी लढा चालू आहे. कोण होतो या ठिकाणी 63वा बैलगाडी मालक सीमेला पात्र. सुंदर अशी लढा चालू आहे. मध्ये आदत आदतचा साज पळतोय, पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, परंतु बाजी मारली दोन्ही आदतनं.
शिवराज जाधव, आपण स्टेजपाशी राहुल बापूंची गाठ घ्यायची. शिवराज जाधव.
वाळा 64 वाळा, 1ला बकासूर रॉकी, 2ला लक्षा सर्जा, 3 वरती सेरा टेस्टर, 4 वरती सुंदर सोन्या, 5 वरती रत्न्या चिक्या, 6 वरती शंकर सोन्या, 7 वरती सरकार साई, 8 वरती नाजूक पुष्पा, 8 9 वरती मोन्या बाबल्या. हा या मैदानातला 64 सोडायचा आहे.